नमस्कार मित्र हो, राज्य आणि देश पातळीवरच्या निवडणुका जवळ येऊन ठेपल्यात आणि यावरूनच नेत्यांनी आपला मतदारसंघ मजबूत करण्यासाठी योजना आखलीला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आपला मतदारसंघ तर जिंकायचा, पण दुसऱ्या मतदारसंघावर आपल्या मर्जीतला उमेदवार कसा निवडून आणता येईल याची सुद्धा प्लॅनिंग आतापासूनच सुरू झाली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे संगमनेर येथे कार्यक्रमासाठी गेले होते. तेथे बोलत असताना त्यांनी संगमनेरच्या राजकारणात हात घातला. तिथे त्यांनी बोलताना संगमनेरला चांगल्या बॅट्समनची गरज आहे असे ते म्हणाले. म्हणजे संगमनेरसाठी चांगल्या उमेदवाराची गरज आहे असे त्यांचं म्हणणं होतं. संगमनेर हा मतदारसंघ राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघाला लागून आहे, त्यामुळेच ते नेहमी संगमनेरवर नजर ठेवून असतात. राधाकृष्ण विखे पाटील हे नगर जिल्ह्यातील मातब्बर नेते आहेत आणि सलग सात वेळा निवडून ते आलेत. त्यांचे पुत्र सुजय विखे हे अहमदनगर जिल्ह्याचे खासदार आहे, त्यामुळे त्यांचा नगर जिल्ह्यात मोठा दबदबा आहे. ज्या मतदारसंघावर त्यांची नजर पडली तो मतदारसंघ आमदार बाळासाहेब थोरात यांच्या ताब्यात आहे. सलग सात वेळा त्यांनी हा मतदारसंघ जिंकलाय. नगर जिल्ह्यात बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील हे कट्टर विरोधक आहे, त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील हे संगमनेरला चांगल्या बॅट्समनची गरज आहे असे म्हणाले. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत संगमनेरमध्ये विखे पाटील हे सहजासहजी बाळासाहेब थोरात यांना जिंकू देईल असं वाटत नाही. त्यामुळे या मतदारसंघात विखे पाटील त्यांच्या मर्जीतील उमेदवार देऊन हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करतील. त्यामुळे यावेळी थोरातांचा बालेकिल्ला हा भेदला जाण्याची शक्यता आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.